3 वाजत आलेले आहेत. पाऊस मस्त बाहेर चांगलाच पाऊस येत आहे, खूप पाऊस येत आहे.
एवढा पण नाही झालं. कपडे तर नाही झाले, पण थोडा खालचं झालं. पूर्ण फ्लोर होणार आहे घरी इकडे. थोडा थोडा येत होता पाणी वर लेवल, पाणी लेवल.
तर आता मी चपात्या बनवत आहे. सकाळपासून आज खूप पाऊसच आहे मुंबईमध्ये. आणि यांना मी शॉपमध्ये पाठवलं होतं अंडे आणायसाठी, तर ईशान आणि त्याचे पप्पा अंडे आणायसाठी गेले होते. बेबीसाठी पण ऑमलेट बनवून द्यायचं होतं, तर म्हणून मग अंडे हवे होते मला. तर चपाती झाली की बेबीसाठी अंड्याचं ऑमलेट बनवून देते आणि आमच्यासाठी अंड्याची भुर्जी बनवणार. आणि माझ्या मिस्टरांना आज वांग्याची भाजी खायची आहे, त्यांच्यासाठी वांग्याची भाजी. तर 2 अंड्याचं ऑमलेट बनवत आहे, म्हणून मग 2 अंडे फोडले इथे. इथे थोडंसं मीठ टाकत आहे स्वादानुसार आणि 1 मोठा चमच दूध टाकलेलं आहे. दूध टाकल्यामुळे ऑमलेट सॉफ्ट बनतो. आणि इथे मी बटरचा यूज करत आहे, अमूल बटर. आता कोण आलंय? नाही. हां हां. तर हे बघा, इवांशीचं ऑमलेट रेडी आहे. तर तिला आता चारून देते. आशा, हे पण पाहिजे, हे पण पाहिजे, दोन्ही पण देते. आ करो.
हा घे. तर येऊचं इशींचं झालेलं आहे जेवण आणि आता वाजलेले आहेत 4:30 आणि बाहेर बघा अंधार झालेला आहे. आता खूप जोरात पाऊस येणार आहे. बघू, मला बघू द्या ग आधी. हा बघा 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 अंधार झालेला आहे. पाऊस येणार आहे आता चांगल्या जोरात. येऊ बघ पाऊस येते पाऊस.
झोपला.
चला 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 आतमध्ये चला ग, पाऊस येते आहे. यो यो पाऊस येतोय ना? इनो हो हो पाऊस कसा येतोय ग पाऊस बाहेर. तर मला आता लागलेली आहे भूक, मी जात आहे जेवण करायसाठी. तर अंड्याची भुर्जी बनवली मी, चपाती, राईस, श्रीखंड मी आधीच बनवलेलं होतं. वांग्याची भाजी माझ्या मिस्टरांनाच झाली, म्हणजे त्यांच्यापुरतंच बनवली होती. आणि ईशींसाठी आणि माझ्यासाठी अंडा भुर्जी बनवलेली. आपण जेवायचं का आता? नंतर श्रीखंड खाऊन घेशील. वन
गो.
ये स्टार्ट. हे कोण? <laughs> ए बाई खाली पडशील. काही खाली आपण पडू, काही इकडेही थोडं लक्ष देत चला. आहे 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 आहे.
कुठे कुठे?
मधात घे मधात. ऐ मामा पडेल. <laughs>
अरे.
वो वो.
चांगली मार ना का येऊ. सर्कस दाखव आपली सर्कस.
कधी कधीच करते तिचा. ये परफेक्ट, ये परफेक्ट.
ये. हे परफेक्ट होतं यूचं.
अरे बापरे.
अजून काय काय शिकली मग नवीन तू? आ आंबू नाही आता ई नाही मला शीशीच करते तो पण आवाज द्या.
नाही, इशी इशी ते जेव्हा युवाची पप्पासोबत बाहेर गेली आणि मी सायकल चालवत होती ना, तर मी जेव्हा युवाची ते मागे होते तर ती इशी इशी असं बोलत होती.